सतत पडणाऱ्या दुष्काळामुळे पाणी टंचाईच्या संकटाला सामोरं जावं लागत आहे. त्यामुळे पाण्याचं व्यवस्थापन कसं करावं या विषयावर जलतज्ञ pradeep purandare यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
सततचा पडणारा दुष्काळ आणि त्यामुळे बिघडलेले शेतीचे अर्थकरण बदलले आहे. शेतीबरोबरच मराठवाड्यात पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाल्यामुळे पावसाच्या पाण्याचं नियोजन योग्य नसल्याने टंचाईला सामोरं जावं लागत आहे. यामुळे पिण्याचं व्यवस्थापन कसं करावं यावर जलतज्ञ pradeep purandare यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
आज आपण पाण्याच्या बाबतीमध्ये अजूनही कॉम्प्युटरायझेशनकडे गेलेलो नाही. सगळा डाटा व्यवस्थित भरत नाही त्याच्यामध्ये, आपण रिट्रीव्ह करायला जागा नाही, किंवा मला ट्रान्सपरन्सी येत नाही. ते व्हायला नको. मी पाण्यासाठी अर्ज केला शेतकरी म्हणून, माझं ऑनलाईन सगळं व्हायला पाहिजे, मला घर बसल्या पाणी मिळालं पाहिजे आणि मला पावती मिळाली पाहिजे घर बसल्या. का नाही व्हावं हे? आपण जगातल्या सगळ्या तंत्रज्ञान माझ्या स्वतःसाठी वापरतो. मोबाईल आला, कॉम्प्युटर आला, टीव्ही आला, नवीन प्रकारचा, सगळ्या गोष्टी आल्या, पण मी पाण्याच्या बाबतीत मात्र नवीन काही टेक्नॉलॉजी आणत नाही. मी म्हणजे शासन आणत नाही. तर हे त्यांना भाग पाडलं पाहिजे. तसं झालं तरच पाण्याचं ऑडिट होईल, जललेखा होऊ शकतो. पाणी मोजलं पाहिजे, पाण्यावरती कायम लक्ष ठेवलं पाहिजे, कॉम्प्युटरायझेशन व्हायला पाहिजे, तर ते कळेल. लंडनमध्ये त्यांनी सगळी पाईपलाईन जुनी ही काही विशिष्ट कालावधीमध्ये बदलून टाकली, पूर्ण बदलून टाकली, आणि ती बदलताना नवीन टेक्निक्स वापरली आणि त्या कॉम्प्युटरायझेशन केलं, टेक्नॉलॉजी वेगळी वापरली. त्याच्यातून असं झालं की ऑफिसमध्ये आज त्यांना लगेच कळतं कुठे लिकेज होतं, ते जाऊन लगेच बंद करून टाकतात. हे आपल्या इथे का नाही होणार? होऊ शकतं, करायला पाहिजे आपण.
यंग इन्स्पिरेटर्स नेटवर्क या फोरमच्या वतीने हा कार्यक्रम घेण्यात आला. एम जी एमच्या आईन्स्टाईन सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. त्यावेळी विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला होता.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता ए I news चॅनलवर.